वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी शेतकरी कामगार पक्ष आणि दीपकाबा सावंके पाटील गट यांची मिळून सांगोला तालुका विकास आघाडी ही आज आम्ही सर्वांसमोर जाहीर करतोय येणाऱ्या या निवडणुकीला पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीसाठी आम्ही एकत्रित राहून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे परंपरेने दीपक आबांनी स्वर्गीय आबासाहेबांसोबत पंचवीस तीस वर्ष मागच्या काळामध्ये काम केलेलं आहे पूर्वापारपासून ही नैसर्गिक आघाडी आमच्या सर्व शेतकरी कामगार पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना विचारून आणि सन्मान्य दीपक आबांच्या बाजूने त्यांनी कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन हा आघाडीचा निर्णय घेतलेला आहे भविष्य सुद्धा हीच परंपरागत पूर्ववत चालू असणारी आघाडी भविष्य सुद्धा अशीच चालू राहील हे आपल्या माध्यमांच्या समोर आम्ही दोघंही जाहीर करतो शेतकरी कामगार पक्ष सात जिल्हा परिषद गटापैकी चार जिल्हा परिषद गट लढवे सन्मान्य दीपकाबांचा गट हा तीन जिल्हा परिषद गट लढवतील पंचायत समितीमध्ये शेतकरी कामगार पक्ष हा चौदापैकी नऊ जिल्हा पंचायत समिती गण लढवतील आणि दीपकाबा गट हे पाच पंचायत समितीगण लढवतील आणि चांगल्या पद्धतीनं सात तारखेला आमचं टार्गेट आहे की एकवीस झिरो ही सांगोला तालुका विकास आघाडीच्या माध्यमातून या तालुक्याला आणि या जिल्ह्याला दिसून येईल आगरीने नाव वगैरे कार होणार किंब कसं आहे सांगोला तालुका विकास आघाडी ही रजिस्टर केलेली आघाडी आहे नगर परिषदे सर जसं चिन्हंच जे अडचण होती याच्यात ती खबरदारी आहे आपली ज्यावेळ अधिकृत नोंद नोन्दन, नोंदणीकृत एक आघाडी असते त्यावेळेस त्या आघाडीला प्रायोरिटी दिली जाते आणि त्या पद्धतीने चिन्ह हे सर्वांना एक मिळतं तुम्ही बोलवा परत मग प्रश्न करूया संदर्भात आत्ता ज्याप्रमाणे माननीय आमदार बाबासाहेब देशमुखांनी भविष्य काळातील सांगोला तालुक्याचं सर्वांगीण विकासासाठी आम्ही दोघांनी मिळून येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं सर्व कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन या निवडणुकीमध्ये ही आघाडी आम्ही या ठिकाणी करायचं ठरवलं आणि या आघाडीचा उद्देशच असा आहे की सांगोला तालुक्यातल्या सर्वसामान्य गोरगरीब दिनदलित उपेक्षित वंचित वर्गाचा विकास भविष्यकाळात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून आपल्याला कसा करता येईल हा हेतू डोळ्यापुढे ठेवून आम्ही ही आघाडी दिलेली आहे आघाडीची आकडेवारी आत्ताच आमदार साहेबांनी आपल्यासमोर सांगितलेली आहे आणि भविष्यकाळामध्ये दोन्ही कार्यकर्ते एकोप्याने या निवडणुकीला सामोरे जाऊन अतिशय नम्रतापूर्वक मतदानाच्या सन्मानानं आम्ही लोकांच्या समोर जाऊ आणि आम्ही या निवडणुकीमध्ये यश निश्चितपणाने मिळू युतीच्या संदर्भात आभा खरखर बघितलं तर बरीच दिवसाला खलबत सुरू होती आणि आज अखेर उद्या शेवटची तारीख आहे की अर्ज भरण्याची तर कार्यकर्त्यांची तयारी ती कशा पद्धती झाली किंवा काय नियोजन झाले त्या संदर्भात वी सातत्यानं आठ दहा दिवसाच्या काळामध्ये मी माझ्या सगळ्या गटवाईज कार्यकर्त्यांची बैठक घेऊन गाववाईज कार्यकर्त्यांची बैठक घेऊन त्यांच्या भावना त्याच्या तिथल्या समस्या अपेक्षा लोकांच्या ते मी माझ्या पद्धतीनं रात्रीचा दिवस करून त्या साधारण लोकांचा कल बघितलेला आहे आमदारांनी पण गेल्या सात आठ दिवसामध्ये प्रत्येक गाववाईज गणवाईज गटवाईज गट बैठकी घेतलेली गी आहेत आणि त्यांच्याही कार्यकर्त्यांच्या भावना त्यांनी ऐकून घेतलेल्या आहेत आणि आम्ही दोघांनी आज दुपारी या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करून सात पैकी तीन जिल्हा परिषद हे कुठले गट कुठले पंचायत सोळा जिल्हा परिषद गण कन्नास जिल्हा परिषद गण आणि चोपडी जिल्हा परिषद गण तुमच्याकडं हे दीपक आबा सावंगी पाटील गटाकडे राहतील महूद एकतपूर चोपडी आणि कोळा हे गण मान्य आमदार साहेबांच्याकडे राहतील पाच जिल्हा परिषद पाच पंचायत समिती गण माझ्याकडे आणि नऊ त्यांच्याकडं त्यामध्ये आमच्या दोघांच्या सोयीनं आणि निवडणुकीच्या दृष्टिकोनातून तो आम्ही त्यात आमच्या दोघांच्याकडे अधिकार राहील कार्यकर्त्याच्या आणि निवडणुकीच्या सोयीच्या दृष्टिकोनातून ते ठरवलं सर्वजण मिळून एकत्र निवडणूक लढवणार म्हणून चर्चा होती बाकी जे आमच्या बरोबर येतील ते आमच्या घटक पण तुमच्या या युतीच्या चर्चेमध्ये तुमचे काही कार्यकर्ते खरंतर वेगवेगळ्या सुद्धा गेले याचे समीकरण किंवा कशा पद्धतीचं काय त्यांच्याशी चर्चा वगैरे काय झाली होती का असं काय आमच्या पक्षात तर कोणा या पक्षात आहे ह्या क्षणानंतर कुणी प्रवेश केलेला नाही माझ्याकडे आणि शेतकरी कामगार पक्षातले कुणी प्रवेश केलेला आहे असं काही दिसत नाही कारण शेतकरी कामगार पक्षाची बघितलं तर रात्री गेहडी गटामध्ये बरेच कार्यकर्त्यांनी संतान त्या ठिकाणी व्यक्त केलं होतं आमदार साहेब शेतकरी कामगार पक्षाचे दोन गट गिरडी गावात आहेत आणि बऱ्याचशा गावामध्ये दोन गट असतात ज्यावेळेस सत्ता जास्त काळ असते त्यावेळेस ते परंपरेनं किंवा सत्तेसाठी किंवा बाकीच्या कामासाठी ते पडलेले असतात त्यांची इच्छा आहे प्र दोन्ही गटाची इच्छा आहे की तो गिरडी गट हा जिल्हा परिषद गट हा शेतकरी कामगार पक्षाला सुटलेला आहे आणि त्या गटामध्ये त्यांची मागणी आहे की आमच्या गटाला मिळावं दुसऱ्या गटाची मागणी आमच्या गटाला मिळावं आणि रात्री ते सर्व जन ज्यांच्या बातम्या माध्यमामधून तालुक्यामध्ये आल्या ते सर्व नेते मंडळी आणि कार्यकर्ते रात्री दीड वाजता येऊन भेटून गेलेले आहेत आणि त्यांनी सांगितलेलं आहे की शेतकरी कामगार पक्ष आम्ही सोडणार नाही आणि आमच्या तीन तीन चार चार पिढ्यांनी हा पक्ष जपलेला आहे स्वतःच्या संसारा इकडं न पाहता काही वेळेला संसार बाजूला ठेवून काही वेळेला इतर ज्या काही अर्थरजना ज्या गोष्टी असतात त्या बाजूला ठेवून आम्ही पक्ष टिकवलेला आहे आणि आम्ही कदापिही पक्ष सोडणार नाही कार्यकर्त्यांची त्यांची इच्छा असते साहजिक असतं आम्ही ते त्यांच्या भावना समजून घेऊन आम्ही अजून त्या गटाचा उमेदवारी डिक्लेअर केलेला निर्णय व्हायचा घेतला त्या उमेदवारा संदर्भात का उद्या लास्ट दिवस आहे त्या ठिकाणी रात्र पडलीली दादा चंद्रशेखरजी पॉवरकट राष्ट्रदीपक्ष शिव गळणते या नक्की कायसंसल काय खासदार साहेबांसोबत बोलणं जाणवत नाही मला पण अजून एक माझं बोलणं नाही गाडी मोहिकासा गाडी म्हणलं तर बोलणं झालं अशी एक चर्चा झाली होती की सगळे जण राहणार आणि सगळेजण एकत्र निवडणूक लढणार पण तुम्ही आता डिक्लेअर करता की आणि तुम्ही म्हणजे एका पक्ष हा एकत्र करतो मग बाकीचे पक्ष आपल्यासोबत येणार आहेत का काय आपल्या चर्चा उत्तर मला द्यायला आवडेल बाबा की न्यूज कोणी दिली कुठल्या माध्यमांनी पहिल्यांदा चालू केली आणि कुठल्या पुराव्याने चालू केली आमच्या बैठकीचे तुम्हाला कुठं फोटोग्राफ्स मिळाले का आमच्या बैठकीचे कुठं तुम्हाला व्हिडिओज मिळाले का आमची तयारी ही कायमपासून आम्ही परंपरेने ज्यांच्यासोबत आहोत त्यांच्यासोबत जाऊन ही कार्यकर्त्यांची इच्छा होती आणि त्या पद्धतीने आम्ही पुढं पावलं टाकली कुणीही न्यूज दिली त्याची पहिल्यांदा कोणी माध्यमांमध्ये मा त्याची वाच्यता केली हा प्रश्न खरं तर त्यांना विचारला पाहिजे भाजपसोबत नगरपालिका लढली आज भाजप बाजूला सरलाय त्याचं कारण का। हा प्रश्न त्यांना विचारला तुमच्या सोबत नाही तुमच्या निवडणुकीत भाजप तुमच्यावर येणार हा हा प्रश्न त्यांना विचारला पाहिजे दीपक आबांनी काय सांगितलं तुमचा प्रश्न हा होता की तुमचे अजून कोण सोबती आहे आबांनी स्पष्टपणे सांगितलं जे आमच्या सोबत येतील ते सोबती असतील तर हा प्रश्न आमच्या पार्ट्यातला नाही नगरपालिका तुमच्यासोबत लढलेला पक्ष आज जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला वेगळा होतोय ह्याच्या पाठी मग त्यांनी त्यांचं राजकारण आहे अशी चर्चा आहे मुद्यावर आपण इतकं टोकाची टीका झाली भांडण झाली सगळ्या गोष्टी झाल्या आता भाजप तुमच्या सोबत गेलाय आता कसं म्हणजे कसं आहे आज सकाळी काही लोकांनी भाजपमधला फॉर्म भरला होता आणि फॉर्म सोबत किंवा दीपाव गटासोबत जाणार नाही आम्ही शिवसेना अशी माध्यमात प्रतिक्रिया सुद्धा काही लोकांनी आज त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आम्ही इकडे जाणार त्यांचा ना, प्रतिक्रिया कोणाची आहे त्यांची आहे आमची दरवाजा अजून कशी आहेत उभे जे कोण येईल आणि आमच्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन त्यांना जर ते मान्य असेल दीपक आम सन्मान्य दीपक आमांच्या गटातल्या प्रमुख नेत्यांना कार्यकर्त्यांना जर तो प्रस्ताव मान्य असेल तर त्याच्या चर्चा पुढा जर कोण <प्राण> आमच्याकडे प्रस्तावच आणत नसेल तर हा प्रश्न आमच्या पारण्यात नसतो हा प्रश्न समोरच्या सांगितलं ज्या भाऊची आज माझी भेट झाली आम्हाला से भेटतात भविष्य काळातील ते पालकमंत्री आहेत त्यांच्याविषयी आम्हाला दोघांनाही आधार आहे राज्यांच्या राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या बद्दलही आम्हाला आधारच आहे आज आम्ही दोघांनी आघाडी केलेली आहे अजून अर्ज भरायची मुदत आहे अर्ज काढायची मुदत आहे त्यामुळे उद्या काही होऊ शकतं असं काय नाही की त्यामध्ये काय येऊ शकतं पण आज आम्ही दोघांनी लढवायचं ठरवलेलं आहे उद्या अजून आता आमदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आणखी काय कार्यकर्त्यांची आणखी कुठल्या पक्षाची काय सगळ्यांचा प्रस्ताव असेल तर तो आम्ही विचार करून त्या गोष्टीमध्ये पॉझिटिव्हिटी जेणेकरून तालुक्यामध्ये सत्तेचा संघर्ष तो, तो कमें। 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 कमी होईल कमी होईल सत्तेला त्रास कमी होईल अशा पद्धतीचं वातावरण आणि ठेवायचा प्रयत्न करा पण ह्याच्यामध्ये दुसरा एक आभा विषय असा होता शहर विकास आघाडी ज्यावेळेस नगरपालिकेला उतरली की भाजपसोबत तुम्ही दोघेही मंडळी त्या ठिकाणी होता आणि सांगोला शहराचा विकास किंवा तालुक्याचा या दृष्टीने गेला मग भाजप ह्याच्यातनं दूर का गेलं

मी तर काय बाईट बघितली नाही आणि राहिला मुद्दा तुमचा तर मी परत तेच सांगतोय रिपीटेडली माझं तेच उत्तर असेल की हा प्रश्न कुणाचा आहे हा प्रश्न आमचा नाही व्यक्त पक्ष हो का प्रत्येकाला संविधानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं जे संविधान आहे कुणी कुठं राहायचं कुणी कुणासोबत युती करायची हा अधिकार संविधानाने दिलेला आज बऱ्याचशा लोकांनी अपक्ष अर्ज भरले बऱ्याचशा लोकांनी वेगवेगळ्या संघटनेकडून वेगवेगळ्या पक्षाकडून अर्ज भरले त्यांची समजा आमच्या सोबत यायची इच्छा असतील तरी आमची दानवली बिनविरोध आलं असतं काय एकत्र आला असतं तर तशी चर्चा होती मी काय परत तेच रिपीट करतो की चर्चा ही कोणा तरी एक मिनिट चर्चा ही कोणत्या तरी माध्यमाने पसरवली हे ठीक आहे तुम्हाला तो अधिकार ज्यांनी ही पहिल्यांदा वाच्यता केली हा प्रश्न तुमच्याच पत्रकार बिंदूंना तुम्ही विचारला पाहिजे कोणत्या पुराव्यानिशी तुम्ही ही न्यूज तुम्ही दिली हा प्रश्न त्यांच्यासाठी या तालुक्यामध्ये पूर्वी कधी बिनविरोध झाले का काही गाठात पूर्ण निवडणूक सगळी मिळून वाटून घेऊ असं काही गाठात तयार नाराज आहेत ना आता या वाटाघाटीमुळे निवडणूक लढवण्याची तयार होत ना नाराज आहेत म्हणजे काय झालंय मला नाही समजला तुमचा प्रश्न रोहित थांबा एक मिनिट काय म्हणताय तुमचा प्रश्न मला नाही समजला काही गटात ज्या कार्यकर्त्यांनी शेका पक्षाकडनं लढवलं लढवण्याचं ठरवलं असलं तर ते कार्यकर्ते आज नाराज आहेत ना तुमच्या पत्र कुठल्या तुमच्याकडे आलेली असेल नाराजी मला माहीत नाही आमच्या पक्षामध्ये दीपकाबांच्या आबांच्या पक्षाचं दीपकाबा बोलतील आमच्या पक्षामध्ये सर्व निर्णय हे कमिटीने घेतलेले आहेत आणि कमिटी जे सांगेल आणि आपल्या पक्षामध्ये ज्या गाणामध्ये समजा तीन इच्छुक असतील तर तिन्ही इच्छुक उमेदवारांच्या त्या गावाने आम्हाला लेखी दिलेला आहे की पक्ष जो निर्णय घेईल त्याच्यासोबत आम्ही राहू बाबा आज तुम्ही पालकमंत्र्यांना तुम्ही भेटला होता तर पालकमंत्र्यांची इथनं पुढच्या काळात सांगवल्याचं काही समीकरण बदलणार त्यांची भूमिका काय असणार आहे तिथं त्यांनी काय स्पष्ट केले काय तसं पालकमंत्र्यांना तसं पालकमंत्र्यांनी काय स्पष्ट केलं तुम्ही पत्रकारांना माहितीये पालकमंत्री हे जिल्ह्याचे पालक आहेत बरोबर आहे पालकमंत्र्यांचं मत हे त्यांनी व्यक्त करायचं आणि तेवढे मोठे नाही मी किंवा आमदार साहेब ते राज्याचे मंत्री आहेत आमदार आहेत आम्ही पालकमंत्री या नात्यानं ते भेटले मान्य बापू भेटले भाजपचे कार्यकर्ते भेटले आधी भेटलो जे जी ती मत मतं मांडली पालकमंत्र्यांनी आज ह्या क्षणापर्यंत त्यांचं मत कुठे तुम्हाला वर्तमानपत्रात किंवा टी व्हीच्या माध्यमाद्वारे दिसलं का ते त्यांचं ते ठरवतील ना तो अधिकार त्यांचा आहे आम्ही आमची भूमिका स्पष्ट आणि स्वच्छ आहे की आम्ही दोघांनी आघाडी केलेली आहे येणाऱ्या काळामध्ये यामध्ये आणखी कोण आमच्यात मिसळतील आणि जे योग्य असेल ते आम्ही भविष्यात पडू मध्ये मधी पत्रकारांशी बोलताना ते होतो सोलापूर मध्ये ते म्हटले होते की सांगूल्यात कमळ उलवायला खूप प्रयत्न झाला बाकी आम्ही कमळ उगवायचा प्रयत्न करू म्हणजे कदाचित कमळ उगवलं नाही त्यामुळे त्यांनी हे अंग काढून घेतला असं वगैरे काय आहे का त्यांना पालकमंत्र्यांच्या विषयी आम्ही कमेंट्स देणार एवढं आम्ही मोठे नाहीत मी आम्ही दोनच मिनिटात पत्रकार परिषद करतोय आपण सगळे उपस्थित राहिला आज आम्ही मान्य आमदार साहेब शेतकरी कामगार पक्षाचे नेते मी दीपक आबा सावंत पाटील माझ्या आघाडीचा प्रमुख आमच्या हो दोघांची बऱ्यापैकी असलेले सगळे सहकार्य तर गेले आठ दहा दिवसाच्या काळामध्ये आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांच्याबरोबर चर्चा करून त्या ठिकाणी जागा वाटून घेतल्या लोकशाहीमध्ये आजपर्यंत कुणीही शंभर टक्के कार्यकर्त्याचं समाधान करू शकत नाही बरोबर पण एखादी आघाडी व्हायच्या अगोदरची इच्छुकांची संख्या आणि आघाडी झाल्यावरची इच्छुकांची संख्या यामध्ये मोठ्या प्रमाणावर तफावत असते आमची सगळ्यांसाठी दारं खुली आहेत अजून वा अजून वेळ भरपूर आहे तर येणाऱ्या विड्रॉवलपर्यंत आणखी काही काय घडू शकतं आम्ही दोघं एकत्रित आहोत अजूनपर्यंत आमच्यावर चर्चा झाली आमच्या कार्यकर्त्याला व्यवस्थित योग्य वाटलं ते होऊ शकतं आपल्या सगळ्यांचा प्रश्न आहे का टेक्निकल विषय प्रशासनातला आज आम्ही तहसील कार्यालयात होतो खेड्यापाड्यात पंचायत समितीला एक अनेक इच्छुक आहेत जे असते अपक्ष असते उमेदवार असतात इतका गोंधळ चाललाय बाबा तिथं अर्ज संदर्भामध्ये आता तुम्ही आकडेवारी जर बघितली आजपर्यंतची मागच्या तीन दिवसापासून अर्ज भरायला सुरु आहे आता उद्या जवळपास एक अर्ज भरले जातील इतका गोंधळ आणि मग त्यातनं ते बरोबर वीड होतील ज्याच्या अडचणी येतात ते आणि याच्यावर कंट्रोल होणं गरजेचं आम्ही स्वतः तिथं होतो माझ्याकडे व्हिडिओ लोकशाही आहे लोकशाहीमध्ये हा अधिकार आता आमदार साहेबांनी सांगितलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाही घटनेनं अधिकार दिलेले इथून पुढच्या काळामध्ये प्रत्येकाला अपेक्षा नाही नाही आबा तसा विषय नाही तो प्रशासनावर तुमचं लक्ष पाहिजे माझे आमदार आहेत आजे आमदार आहेत दरवाज्यावर घातल्या लोकांनी प्रशासनावर कंट्रोल पाहिजे ना आपला इतकं अडचणी येतात आतच घेत नाहीत पोलिसांची दमनशा आहे पत्रकारांना सुद्धा आत सोडलं जात नाही आम्ही प्रांताबरोबर भांडल्यावर आम्हाला आत सोडलं तिथं साहेब हा मुद्दा आपल्याकडून समजलेला आहे आमदार असतील मी असेल या लोकशाहीमध्ये काय मर्यादा असतात आम्ही तुमच्या तुम्ही जे सांगितले त्याच्या पद्धतीनं आम्ही आमच्या पद्धतीनं अधिकाऱ्यांशी बोलून की जेणेकरून लोकशाहीमध्ये समजा पाच वाजेपर्यंत भरायची मदत असते आणि कंपाऊंडमध्ये अजून शंभर लोकशिल्लक असते दहा वाजतील अकरा वाजतील मतदान आपण दरवेळेला बघतो ना मतदान पाचला संपतं अकरा वाजेपर्यंत मुंबईला काल मतदान चालू होतं कॅम्पसमध्ये आल्यानंतर एवढे उमेदवार अर्ज भरायला असतील दोन्ही उमेदवार आला असतील तेवढी वेळच असते काय कदा स्टाफ करून असेल काय असेल पण तिथनं त्याची दक्षता घेण्याबाबत आम्ही आमच्या परिणाम आणि निवडणूक आयोगाचा विषय यामध्ये फार आम्ही हस्तक्षेप करू शकत नाही त्यांना कुठं अडचण असेल तर त्याबद्दल आम्ही विनंती करू आमची आघाडी झालेली आहे आम्ही आज ही आघाडी जाहीर केलेली आहे येणाऱ्या विड्रॉवलपर्यंत अजून काही गोष्टी होऊ हुछ शकतात त्या त्या वेळेला त्या वेळेला आपल्याला उत्तर मिळतील आपल्या सगळ्यांचा आभार मानून चहा सगळ्यांसाठी ठेवलेला आहे okay. धन्यवाद